माझं नाव प्रदीप दामोदर गोखले. लक्ष्मीकेशवाचं मंदिर आहे, हे पुरातन म्हणजे पेशवेकालीन आहे असं त्याचं वर्णन करतात. चिमाजी अप्पांची जी सासूरवाडी ती थत्त्यांकडली, त्यामुळे त्यावेळच्या पेशव्यांची सासूरवाडी अशा दृष्टीने त्या गावाचा त्यावेळी पाखाडी बांधणं वगैरे, तांब्या दगडातनं सगळं बांधकाम जे केलं, पार वगैरे देऊळ असं ते त्यावेळी त्या पेशव्यांच्या काळात बांधलं गेलं ते. आणि ती मूर्ती पुण्यात ज्या 4 मूर्ती मागवल्या होत्या त्यातली ही एक मूर्ती आहे. निळकंठ शास्त्री थत्ते पेशव्यांचे न्यायाधीश ह्यांनी ती इथे आणून स्थापन केलेली आहे. आणखीन ह्याचबरोबर कोळीसरेची मूर्ती पण त्याच मूर्तिकाराने बनवलेली आहे. अशा एकूण 4 ते 5 मूर्ती, बाकी 2 पुण्यात त्यांची स्थापना झाली आणि बाकी एक कोळीसऱ्याला आणि एक बिवलीला, अशी ते या विष्णू मूर्तीची ही मूर्ती गंडकी शिळेपासून बनवलेली आहे. गंडकी शिळा म्हणजे नेपाळमध्ये जी नदी आहे त्याच्यात दगड, एक विशिष्ट प्रकारचा दगड असतो, त्याच्यापासून ही बनवलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यातलं कोरीव काम अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. त्याच्यात सभोवती त्याचे जे प्रभावळ आहे मूर्तीची, त्याच्यात दशावतार कोरलेले आहेत, मत्स्य कूर्म वराह वगैरे सगळे. शिवाय त्याच्या हातात, एका हातात कमळ आहे, पण ते गणपतीसारखं वाटतं, ते म्हणजे गणपती आहे असंच वाटतं, सोंड वगैरे असं, पण ते कमळ आहे प्रत्यक्षात. आणि लक्ष्मी केशव म्हणजे विष्णूच, पण आयुधांची रचना विशिष्ट प्रकारे असते, त्याच्यामुळे त्याला लक्ष्मी केशव केशव असं म्हटलं जातं. हा जो सभामंडप लक्ष्मी केशव मंदिराचा आहे तो त्याचे जे सागवानी सगळे खांब आहेत आणि ते मलबारवरनं गलबतानी करंबवणं म्हणून जी वाशिष्ठी नदी जिथे वाहते तिथे आणून तिथून मग डोई ओझान वर असे त्या काळी आणलेले आहेत, त्यापासून हे बांधलेले आहे. 16 खांब आहेत त्या देवळाला, सागवानी मोठे असे. त्याच्यानंतर नगारखाना आहे. नगारखाना पूर्वीच्या काळी कोणी एकेकाळी नगारा म्हणजे उत्सवाचे 5ही दिवस रोज सनई चौघडा होत असे, 8 प्रहर वाजवले जायचे, म्हणून तो नगारखाना असा. त्याच्यानंतर त्या जे दगडी बांधकाम आहे त्याच्यात कुठेही सिमेंटचा वापर केलेला नाही आहे. एकावर एक विशिष्ट पद्धतीने ठेवून ते देवस्थानच्या त्या आम्ही पोळी म्हणतो त्याला, त्याच्या भिंती बांधलेल्या आहेत. भिंती म्हणजे तटासारखं थोडक्यात. त्याच्यात कुठेही सिमेंट नाही, चुना नाही. एकावर एक विशिष्ट पद्धतीत ठेवून वर असं हे केलेलं आहे त्याची रचना. पाटाचं पाणी जे आहे ते आमच्या पूर्वजांनी ती त्याची आखणी करून सर्वे करून ते पाट बांधून असा तो आलेला आहे. आता कालांतराने तिथे पाईपलाईन पडली आहे, पण पूर्वीच्या काळी पाटाने पाणी येत होतं. प्रत्येकाचे प्रहर ठरलेले होते की कुणी केव्हा वापरायचं, कुणी केव्हा वापरायचं असं. तर देवस्थानच्या एक प्रहर पाणी देवस्थानचं आहे, म्हणजे 3 तास. त्याच्यानंतर जे पुजारी त्यावेळी आणलेले होते अभ्यंकर म्हणून, तर त्यांनाही एक प्रहर पाणी दिलं देवस्थानच्या ह्याच्यातलं गेलं. बाग वगैरे त्यांना दिली गेली. पण कालांतराने ते कोणी त्यांचे पुढे हे राहिले नाहीत वंशज, त्याच्यामुळे त्यांनी ती जागा विकली आणि ते अन्य ठिकाणी गेले राहिले. हा उत्सव वर्षातनं एकदाच होतो, कारण मनुष्यबळाअभावी उत्सव हा एकच म्हणजे कार्तिक शुद्ध दशमी ते पौर्णिमा असा उत्सव असतो. विशिष्ट हा म्हणजे शेवटचा दिवस जो 5वा दिवस असतो त्या दिवशी महाप्रसाद, आरती सगळं हे असतं. अगोदरचे 4 दिवस मनुष्यबळाअभावी आरती, संध्याकाळची आरती आणि सकाळी पवमान अभिषेक. छबिना वगैरे उत्सवाच्या मुख्य दिवशी जो तो छबिना वगैरे खूप छान असतो. पुण्याहून किंवा मुंबईहून अन्य ठिकाणाहून लोक भरपूर येतात. संपूर्ण म्हणजे सभामंडप भरलेला असतो आणि उत्सव अगदी चांगल्या प्रकाराने साजरा केला जातो.